अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण पाच ऑगस्ट रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. आता बाजार वगैरे बघा तुम्ही, हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरत असतो. इथं तुम्हाला गावरान, माळवी, शेरी सर्व जातीचे बैल आलेले असतात. आता हे बघा, इकडे शेतकरीची जोडी आहे, इकडे व्यापाऱ्यांचे बैल आहे. तर तुम्हाला काही आपण जोडींची किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. क्या शेठ, कितने बैल है आज अपने पास?
हा शेठ दादा. सात बैल दादा.
सात बैल है.
हो.
क्या बोले जोडी की?
पंच्याऐंशी हजार सांगितले. चार दहा सहा दहा ते.
सांगायची चार हजार सहा हजार.
हो.
ये वाली पंच्याऐंशी सांगायची.
त्यांची पंच्याऐंशी.
दाताला कशी?
सहा सहा दहा ते.
सहा सहा दात. चालू आहे सर्व कामाला?
हो, सर्व कामाला चालू आहे.
गॅरंटी राहील कामाची.
गॅरंटी.
बरं.
हे काय?
हा एकटा आहे.
हो, एकावन्न सांगायचे ते.
एक्कावन्न सांगायची, गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी.
आणि याची
यांची सांगायचे एक पाच.
एक पाच सांगायची, यांची पण गॅरंटी राहील.
गॅरंटी सर्व कामाची.
सर्व कामाची गॅरंटी. तुमचा नंबर बोला मग.
तिऱ्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
बरोबर.
इंग्लिश.
तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. व्यापाऱ्यांचे बैल आहे. आता इकडे बघा, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. सध्या बाजाराची पोझिशन वगैरे. आता वाजता आहे मित्रांनो बारा. आज म्हणजे आपलं थोडं इकडे यायला थोडा उशीर झालेला आहे. तर अं, बारा वाजेची सध्याची पोझि बाजाराची पोझिशन तुम्हाला दाखवतोय.
बनाडा वाटतं का नाही?
का हो बाबा, काय किंमत आहे या जोडीची?
यासनी ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. गॅरंटी कामाची?
हो, सगळं काम.
सगळ्या कामाची गॅरंटी राहणार. कुठले आहे बाबा तुम्ही?
बीएड मिठाई.
बीडचे. बरोबर. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. शेतकरी का आपण?
नाही, व्यापारी.
व्यापारी आहे का? नेहमी बैल राहता आपल्याकडे?
हा, नेहमी राहतो.
बरोबर. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
हो, आहे.
बोला.
सत्याहत्तर सत्तावन्न पंच्याऐंशी सत्तावन्न सोळा.
सत्याहत्तर सत्तावन्न बरोबर. नेहमी बैल राहते आपल्याकडं सीझनमध्ये, ऑफ सीझनमध्ये? बरोबर. तर बघा मित्रांनो, कधी बैल मिळतील तुम्हाला. अं, हे बघा जोड वगैरे बघा. आता इकडं सिंदुर्णीचे व्यापारी वगैरे आलेले आहे. अं, यांच्याकडे पण आज अं, दोन जोडे आहे.
काय?
नमस्कार.
रुपया द्यावा नाही तर देणं काढा लावा नाही तर राहू दे.
तर बघा,
हा, देते ते रुपया वर द्यावा नाही.
तू काय सांगितलं?
मी काय वीस सांगा होता काय ते वीस जाऊ द्या.
वीस तुला बी येत नाही.
पंधरा हजार होईल दादा.
पंधरा पंधरा दहा दमणार दादा, दमणार कुठे पेडा म्हणजे काय देणार आहे?
एक रुपया बी द्यावा नाही मग. देणार देणार नाही तर जाऊ दे.
तर बघा मित्रांनो, जोड्या बघा, दोन जोड्या आहेत यांच्याकडं.
काय काय काम आहे बिन पैसा चढा असे नाही.
लय ना तू बी रे.
आता हे बी देत नाही.
काय जोडी बदला, जोडी बदला आहे का?
हो.
जोडी बदला आहे का? बरं. कोणती जोडीवरती?
ती छोटी जोडीवर.
ही जोडीवरती बैल बदला व्यवहार चालू आहे. तर बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार चालू आहे. अं, सहा हजार शेतकऱ्यांनी केलेले आहे. अं, सात हजार मध्ये तोडजोड होती. बघू आता व्यवहार होतो का. दिले बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे.
झाला व्यवहार, बैल बदला व्यवहार झालेला आहे. सहा हजार रुपये बैल बदला. बघा मित्रांनो, आता एक जोड राहिलेली, ती बैल बदला दिलेली. अं, हिची किती आहे शेखर भाऊ सांगायची?
त्यांचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
सांगायचे पंच्याहत्तर आहे, व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल.
हो, शंभर टक्का म्हणजे.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला जवळ चालू आहे, हाकलून पैसे वगैरे असतात. तर तुमचा नंबर बोला बरं.
नव्वद अकरा अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणावीस.
बरोबर. तर बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे त्यांचा अं, त्या जोडीचा झालेला आहे. हिचा बाकी हिची पंच्याहत्तर सांगायची किंमत आहे. नंबर आपण तुम्हाला दिलेला आहे. तर कोणाला जोड खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. आता इकडं बैल आहे मित्रांनो, पिंपळनेरचे व्यापारी आहे, साक्री पिंपळनेर, तिथं त्यांची दावण असते बाजारामध्ये. जर तुम्हाला बाजारातून जोड्या खरेदी करायच्या असतील तर तिथून पण तुम्ही जोड्या वगैरे खरेदी करू शकता. आता त्यांच्याकडे दोन बैल आहे, सिंगल सिंगल आहे काय?
हा, सिंगल सिंगल. चार आणले होते, दोन विकले.
चार आणले ते दोन विकले आपण.
हो, दोघांचं जोड विकले.
यांचा बरं, आता यांची काय सांगायची किंमत आहे?
नाही, यांचं फोडून फोडून वेगळं. याची चाळीस हजार सांगायची आहे, याचे पस्तीस सांगायची आहे.
याचे चाळीस सांगायचे, याचे पस्तीस. तर बघा मित्रांनो, एकाचे चाळीस सांगायचे, याला बत्तीस तेहतीसला मागितलेला आहे, याला पंचवीस पर्यंत मागितलेला गेलेला आहे.
हा, मागतोय बत्तीसला, तेहतीसला मागतोय. याला पंचवीस पर्यंत मागितलं.
अं, तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी राहील. पिंपळनेर, साक्री पिंपळनेरला मोठी दावण असते त्यांची बाजारामध्ये, शुक्रवारचा बाजार असतो तिकडचा. तर ब- भाऊ तुमचा नाव नंबर वगैरे सांगा बरं.
माझं नाव सागर गोविंदा पवार, ब्याऐंशी झिरो आठ एकतीस चौवेचाळीस झिरो पाच.
आपल्याकडून गॅरंटी राहील.
सगळे गॅरंटी, फुल गॅरंटी राहील.
बरं बरोबर.
रुपयावर बैल देऊ आपण.
तर बघा मित्रांनो, पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जर कोणाला जोड खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क वगैरे तुम्ही करू शकता. व्यापार आहे त्यांचा. तर बघा मित्रांनो, हे जोड्या वगैरे इकडं आता काही जापी शिरडाण्याचे व्यापारी आहेत, त्यांच्या तुम्हाला आपण जोड्या दाखवतो.
हो, मला येतोय गणित काय जोडीने द्यावा भाऊ.
काय अकिला आज किती बैल वगैरे आपल्याकडं?
हा, आपला पाच चार पाच बैल दोन्हीतले.
बैल किती आज? दोन विकले का? हे आपले, हे पण आपले का?
हे बी आपले.
आणि बरोबर. तर बघा मित्रांनो, आज सहा बैल आहेत, दोन विकलेले आहेत त्याच्यातून. बरोबर. आता ही जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
किती
काय किंमत वगैरे जोडची?
म्हणजे अलग अलग आहे.
वेगवेगळे आहे का?
याचे पस्तीस,
याचे पस्तीस सांगायचे,
याचे अठ्ठावन्न.
याचे अठ्ठावन्न सांगायचे. चालू सर्व कामाला फुल गॅरंटी राहणार आहे आपली.
फुल गॅरंटी आपल्या
आणि यांची
ते स्वस्त आहे, देऊन टाकू वीसला याला लालला.
या लालला वीसला द्यायचं आहे आपल्याला, आणि त्याला
देऊ देऊन टाकू तेराला.
तो तेराला द्यायचा आहे. बघा मित्रांनो, तेरा हजारमध्ये बैल मिळत नाही, कडे कुठंच मिळत नाही तेरा हजारला बैल, तो तेराला मिळणार आहे.
गरीब आहे सगळे, शेतकऱ्याला द्यायचे गरीब. हा, फुल गॅरंटी उद्या देऊ.
आणि फुल गॅरंटी उधार. बरोबर, आकलून पैसे मित्रांनो. बघा तर बघा मित्रांनो, एक मोठी जोडी आलेली त्यांच्याकडं. आता जोड वगैरे बघा. ही दाताला कशी आहे किल्ला? कर दातला आहे. याची फुल गॅरंटी राहील आपल्याकडून.
फुल गॅरंटी, बाया पोरांची गॅरंटी बोला.
तर बघा मित्रांनो, बाया पोरांची गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघा, एकदम तयार जोड आहे. जापी शेडाण्याचे प्रख्यात असे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे नेहमी जोडी असतात बाराही महिने. कधी तुम्ही त्यांना कॉल वगैरे करा, खात्रीच्या गॅरंटीचे बैल असतात त्यांच्याकडं. काही जोड बघा तुम्ही, मोठी जोडी आहे. जर कोणालाही जोड खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी फोनवरती बोलून व्यवहार करू शकता तुम्ही. हे बघा, आता बघा मित्रांनो, काही बैल इकडे आहेत त्यांचे. हे बघा, ही एक जोडी आहे, तिकडे काही लाल बैल वगैरे आहेत, जोडी वगैरे आहे. तिकडे आलेले आहेत बैल वगैरे. खूप कमी बैल आहे आज बाजारामध्ये आलेले, म्हणजे आम्हाला पण यायला इकडे उशीर झालेला आहे. हे बघा, तर तुम्हाला आपण पूर्ण बाजारातील जोड्या दाखवलेल्या आहे. आता या ज्या जोड्या आहेत इथले गावातले व्यापारी चौधरी यांची दावण आहे. यांच्या दावणीला पण नेहमी बैल असतात. कधी तुम्ही त्यांना कॉल वगैरे केला तरी तुम्हाला बैल मिळ मिळतील. जर तुम्ही मध्ये आले तरी त्यांची दावणी तसंच आहे धुळ्यामध्ये मार्केट यार्डला. हे बघा, बैल बघू शकता तुम्ही. हे बघा, खिल्लार जातीचे बैल आणलेले असतात त्यांनी. हे बघा जोड्या वगैरे. हे बघा, तर आज तर बाजार एवढा खास भरलेला नव्हता, आपण काही व्हिडिओ बनवणार नव्हतो. पण कसं आहे, शेतकऱ्यांचे कमेंट्स आलेले असतात आपल्याला की बैल बाजार दाखवा, तर खास करून आपण तुमच्यासाठी बाजार दाखवतोय. तर आपल्या चॅनलला लाईक, चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला नक्की लाईक करायचा. आपले जे व्हिडिओ असतात गायींचे असो म्हशीचे असो, तर त्यांना आपण लाईक वगैरे करत जा. आता जोड्या बघा, तुम्हाला बाजारातील जेवढ्या जोड्या होत्या मित्रांनो चांगल्या दाखवण्यासाठी दाखवण्यासारख्या, तर आपण त्या पूर्ण दाखवलेल्या आहे. इतर काही इथं खिल्लार जातीचे बैल वगैरे आलेले आहेत. हे बघा, इकडं पण काही बैल आहेत. सध्या तुम्हाला माहिती आहे सर्वांची शेती कामाची आता दिवस आटपलेले, सहसा आता शेतकरी पोळा झाल्यानंतर ज्यांनी खरेदी केलेली आहेत ते जोड्या विकून टाकतील. हे बघा, हे बघा बाजार वगैरे.